नमस्कार, आज आपण बघणार आहोत रताळा आणि लाल भोपळ्याचा सांबार बोला किंवा आमटी बोला, आज ते आपण करणार. आणि वरीचा भात तर तुम्हाला माहिती आहे, नॉर्मली आपला वरीचा भात. त्या रताळा मी धुवून घेतले स्वच्छ आणि याचे साली काढून घ्यायचे आपण. मी एकच रताळा घेणार आहे. आता हा भोपळा भोपळा आहे ना, त्याची साल आपण काढून घेणार आहोत. हे पण असं वाळून काढून घ्यायचं. आता मी एक रताळा घेणार आहे आणि थोडंसं याच्यातलं भोपळा घेणार आहे, कारण मी आता हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून घेतले, वरचंही आपण साफ करून घेतले.
I knew there was right.
ते मी कुकरला लावून घेते. आणि रताळ्याऐवजी तर तुमच्याकडे बटाटा असेल, बटाटा घेतलं तरी चालेल. काय तुमच्या आपल्या इकडे ज्या भाज्या आपण तुम्ही खाता उपवासाला त्या घेतल्या तरी चालतं. आणि तसं आपण रताळा पण कापून घेणार. असे भाग करून घ्यायचे आपण. बटाट्यासारखे भाग करून घेतले तरी चालेल, जसे आपल्याला पाहिजे तसे भाग करून घ्यायचे.
This morning, uh,
आता आपलं हे धुवून पण झाले व्यवस्थित. तर हे कुकरला लावायचे. तसेच आपल्याला वरीचे एक वाटी मी तांदूळ घेतले, ते पण स्वच्छ धुवून घ्यायचे आपण. आणि आता हे दोन्ही आपण कुकरला लावून घेऊया. रताळा आणि काळा भोपळा आपण लावून घेतोय. त्याच्यावर थोडंसं नावाला पाणी टाकले मी, जास्त नाही टाकले. हे भात ठेवले. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे सांबारामध्ये जरी कमी असलं ना तरी भातामध्ये मीठ असल्यामुळे ते लागून जातं. बरं, कुकर लावून घेऊया आणि त्या तीन ते चार शिट्ट्या आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण छोटा कुकर आहे त्यामुळे तीन चार मी शिट्ट्या काढणार आहे. आता आपण तिथे कुकर लावून झालं आपलं. आता आपण सांबाराचं वाटण करून घेणार आहे. मिरच्या घेतल्यात मी, जसं आपल्याला तिखट पाहिजे तशा मिरच्या घ्या. लाल मिरच्या नसेल तर तुम्ही मिरची पावडर असेल तुमच्याकडे ते घेतली तरी चालेल. आणि साधारण दोन चमचे मी ओलं खोबरं घेते. ओलं खोबरं नसेल तुम्ही शेंगदाण्याचं कूट घेतलं तरी चालेल.
थोडंसं जिरं, कोण आलं खात असेल आलं घेतलं तरी चालेल, कोथिंबीर खात असेल कोथिंबीर घेतली तरी चालेल. आता हे आपण वाटून घेणार आहोत. बारीक अशी पेस्ट करायची आपल्याला. तर ही आपली व्यवस्थित पेस्ट झालेली आहे. आणि जर तुम्हाला अजून जर घट्ट करायचं असेल तर मी तुम्हाला एक टिप देते की आता आपल्याला कधी कधी पेस्ट पा पातळ वाटली किंवा आपलं सार पातळ वाटलं आपल्याला, तर आपण कुकर झाला थंड होऊन द्यायचं, त्यातले दोन चार तुकडे काढायचे भोपळ्याचे, त्या ह्याच्यात टाकायचे आणि तेही याच्यामध्ये बरोबर बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपलं सांबार थोडं घट्ट राहतं. आपलं हे शिजून झालं व्यवस्थित. पाच सहा शिट्ट्या काढल्या मी. आता आपण याला फोडणी देणार आहोत. टोप तापत ठेवले, याच्यामध्ये फोडणीसाठी आपण तूप टाकून घेणार आहोत. थोडंसं जिरं, कढीपत्ता, आता ही आपली पेस्ट वाटलेली आपण तेलात परतून घ्यायची आहे. आता हे मिक्सरला आपलं दुधीवर व्यवस्थित शिजून घेतलं मुद्दा म्हणून मी, कारण मी वाटायला घेत नाही ना, म्हणून मी आधी छानपैकी म्हणजे एकदम नरम करून घेतले त्याला. त्याला परतून घेतलं. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं, त्यालाही व्यवस्थित उकळ येऊन द्यायची आपण. उकळ येता येता त्याच्यामध्ये गूळ, कोकम ऑप्शन आहे, कोण खात असेल तर घ्या, नाही खाल्लं तरी घेतलं तरी चालेल. ह्याच्यात मी आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकून घेतले, त्याच्यात गूळ टाकलंय, कोकम टाकलंय. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आणि ह्याला ह्या आपल्या वाटणाला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची, शिजलं पाहिजे आपलं पूर्णपणे वाटण. सांबाराला व्यवस्थित उकळ आलेली आहे. आता हे जे आपण शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये ते टाकून घेऊया. पाण्यासहित टाकायचं आपल्याला. त्याला मोठा गॅसवरती आपण उकळ काढूया, नंतर बारीक करायचं एक दोन मिनिटासाठी. त्याला उकळ आली, आता आपण बारीक करणार आहोत आणि काही एक ते दोन मिनिटासाठी याला असं म्हणजे एक मिक्स होतील पूर्णपणे व्यवस्थित. त्याला उकळ दिली ना तर आपल्याला रताळं आणि काळा भोपळा व्यवस्थित रश्श्यामध्ये मिक्स होईल. तर सांबार तयार आहे खाण्यासाठी. आता आपलं सांबार तयार आहे खाण्यासाठी. गॅस बंद करायचं.
कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.